माझं नाव निखिल अनंत सागवेकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे स्वादसदन कोकणी मेवा.
स्वाद सदन.
हो.
कोकणी मेवा.
हो.
तर आपल्याकडे सर्व कोकणी प्रॉडक्ट असतात.
हो, सर्व कोकणी प्रोडक्ट आहेत आपल्याकडे.
हा, आणि काही ब्रँडचे सुद्धा प्रॉडक्ट आहेत.
हो, योजक ब्रँडचे पण प्रोडक्ट आहेत आपल्याकडे रत्नागिरी मधल्या.
प्रोडक्ट आहेत. हा, आठवलेचे आहेत.
आठवलेचे आहेत, चितळेंचे आहेत.
चितळेंचे आहेत.
हो, दर कोकण बाजारला माझा स्टॉल असतो.
हा, आणि आता 75 कोकण बाजार दादर वेस्टला शिवाजी पार्क स्काउट हॉल मध्ये आहे.
आणि हो. हो, तिकडे नक्की.
11 आणि 12 जानेवारी सकाळी 11 ते रात्री 9
हो, 9 तिकडे देखील माझा स्टॉल आहे.
आहे.
हा, आणि हे माझ्याकडून तुमच्या सर्वांसाठी हे इन्व्हिटेशन आहे कोकण बाजार 75चं.
तर इन्व्हिटेशन आहे. अच्छा.
ज्यांना मी पर्सनली भेटू शकलो नाही त्यांनी माझं हे आमंत्रण स्वीकारा आणि तुम्ही सर्वांनी आठवणीने नक्की माझ्या कोकण बाजारला आमच्या या भेट द्या, माझ्या स्टॉलला भेट, आणि नक्कीच आम्हाला आवडेल तुम्ही तिकडे याल आणि माझं हे आमंत्रण डिजिटली पण तुम्ही स्वीकारा.
हो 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 हो. हा हा. हो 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 हो. तर मी सुद्धा माझ्या व्ह्युअर्सला आमंत्रण देतो माझ्यातर्फे आणि कोकण बाजार तर्फे.
हो, नक्की नक्की.
Thank you. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी गेलो होतो विरार वेस्टला बोळींज मार्केट, आई बंगलो, भंडारवाडी समोर राम मंदिर शेजारी स्वादसदन म्हणून एक शॉप आहे. आपले कोकण बाजार उद्योजक आहेत, तर त्या दादांचं शॉप आहे. तर आज आपण त्यांच्या शॉपला भेट दिली आहे. खूप दिवसापासून आपल्याला दादा बोलवत होते, पण आपल्याकडे वेळ नव्हता. तर दादांच्या शॉपवरती आपल्याला विविध प्रकारचे कोकणी प्रॉडक्ट पाहायला मिळतील आणि घरगुती प्रॉडक्ट असतात. तर स्क्रीनवरती मी दादांचा नंबर शेअर केलाय, तर नक्की शॉपला भेट द्या आणि दिलेल्या नंबरवरती ऑर्डर सुद्धा. तर सर्वांना या ठिकाणी महत्वाचं मी सांगू इच्छितो, येत्या 11 आणि 12 जानेवारीला म्हणजे शनिवारी आणि रविवारी कोकण बाजारचा 75वा अमृत सोहळा आहे. तर या ठिकाणी दादांचा स्टॉल असणार आहे. याच्या व्यतिरिक्त अजूनही खूप सारे स्टॉल धारक आहेत. तर या ठिकाणी आपण आवर्जून भेट द्या. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव निखिल अनंत सागवेकर.
आणि आपल्याकडे कोकणी प्रॉडक्ट आहेत.
हो, बरोबर आहे. आपल्याकडे सगळे कोकणी प्रोडक्ट आहे, सगळे प्रोडक्ट कोकणातूनच येतात.
कोकणी प्रॉडक्ट आहेत. हा हा.
आणि हे आपलं एक छोटंसं आउटलेट आहे, दुकान आहे. तर चला आज आपण बघूया आपल्याकडे काय काय प्रोडक्ट्स आहेत ते.
काय काय प्रॉडक्ट आहेत? हा,
तर इकडे तुम्ही बघू शकता, हा आंबेमोहर तांदूळ आहे.
आंबे मोर तांदूळ आहे.
हो, हा सुवासिक तांदूळ आहे, जसा बासमती तांदूळ असतो तसा. हा पचायला देखील खूप चांगला आहे आणि आपल्याकडनं गावावरनं येतो. हा सेमी ऑर्गॅनिक आहे, त्याच्यावरती आम्ही पावडर बिवडर काही लावलेली नाहीये.
विदाउट केमिकल आहे.
हा विदाऊट केमिकल आहे हा पूर्ण. आणि खूप लोकांना आवडलं अजूनपर्यंत, म्हणजे आम्हाला खूप छान प्रतिसाद आहे याचा.
हा हा हा.
अगदी लोक एक पॅकेट घेऊन गेले, त्या लोकांनी आता 3 किलो, 4 किलो, 5 किलो पर्यंत गेलेत.
बरं.
डेली महिन्याला लोक मागवतात. असा हा आंबेमोहर तांदूळ आहे.
हा
त्याच्यानंतर ही सांडगी मिरची आहे, मसाला भरलेली.
हा. सांडगी मिरची आहे. हा हा हा.
ही आहे ताकातली मिरची.
ताकातली मिरची आहे.
हा, या दोन मिरच्यांमध्ये फरक आहे की याच्यामध्ये मसाला असतो, हे थोडी कमी तिखट असते आणि हे मसाला नाही दही ताक देतात, त्याच्यात बुडवून सुकवलेली असते, ती जरा तिखट असते थोडीशी.
हा. आणि प्राइस काय?
प्राइस आहे हिची 50 रुपये पाकीट आणि याचा 80 रुपये पाकीट.
हा, 80 रुपये ताकातली.
हा, ताकातली हो.
100 ग्रॅम आहे ना?
हा, 100 ग्रॅम आहे आणि ही 50 ग्रॅम 50 रुपये.
100 ग्रॅम. 50 रुपये.
हो, सांडगे आहेत.
मिक्स डाळीचे सांडगे आहेत.
हा, हे पण 50 रुपयाला आहेत.
अच्छा. पोंगे आहेत ना?
पोंगे आहेत, हे नाचणीचे आहेत आणि हे मिक्स आहेत, कलरफुल, मुलांना वगैरे देण्यासाठी चांगले आहेत.
पोंगे आहेत, नाचणीचे आहेत, त्याचप्रमाणे मिक्स आहेत, मिक्स आहेत, कलरफुल.
नाचणी हेल्दी आहे.
हो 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 हो.
हा हातसडीचा तांदूळ आहे, लाल तांदूळ बोलतो त्याला.
हातसाठीचा तांदूळ आहे, लाल तांदूळ.
हा, हा पेजेसाठी वापरला जातो प्रामुख्याने. याचा भात सुद्धा होतो, पण हा खूप हायली प्रोटीन आहे, हा पण केमिकल फ्री आहे.
हा, हायली प्रोटीन.
तसे पोहे, हा गावठी पोहे चहासोबत किंवा दुधासोबत तुम्ही खाऊ शकता.
गावठी पोहे आहेत, गावठी पोहे.
हे लाल तांदळापासूनच बनवलेले आहेत, त्याचं महत्व पण देखील तसंच आहे.
हो. हा हा हा. चहातून खूप छान लागतात.
हो, चहातून खूप छान लागतात.
हा, कडवेवाल.
हे कडवे वाले आहेत आपल्याकडे. हा, हे कोकणातले आहेत हे.
अच्छा, कोकणातले आहे? हा हा.
हा, चांगले चवदार आहे. अगदी पुण्यापर्यंत पण आपले जातात लोक, एक एक दोन दोन किलो पण मागवतात पुण्यापासून.
मागवत
नुसतं मुंबई पुरता नाही राहिला तर पुण्यामध्ये पण जातात.
पुण्यामध्ये पण जातात.
हो, हे लाल कडवे वाला, ज्याला डाळिंबी बोलतो आपण ते.
लाल कडवेवाला आहे, डाळिंबी. हा हा.
हा, हे थोडे गोडच असतात. त्याच्यानंतर आपल्याकडे पापड आहे, नाचणी पापड आहे.
पापड आहेत, नाचणी पापड आहेत.
हा साबुदाणा, हा साबुदाणा उपवासासाठी साबुदाणा चिकवडी आहे.
हा, साबुदाणा पापड उपवासासाठी. हा हा.
ही गव्हाची कुरडई आहे, खूप सुंदर कुरडई आहे.
कुरडई आहे. हा हा.
ही जेवढी दिसते तशी डबल येणार.
होममेड आहे, क्वालिटी आहे, प्रोडक्ट मध्ये क्वालिटी आहे, दिसते दिसते ना.
हा, होममेड क्वालिटी क्वालिटी आहे. हा, तेच. हे तुम्हाला घरगुती बनवलेलं आहे.
आणि घरगुती बनवलेले आहे. आणि पॅकिंग कितीचे आहे?
ही 200 ग्रामची सगळी पॅकिंग आहे.
200 ग्रॅमचे. हा,
हा पोहा पापड आहे.
पोहा पापड आहे.
हा, त्याच्यानंतर हा पोहा मिरगुंड आहे.
अच्छा, पोहा मिरगुंड.
हा पोहा मिरगुंड येणार
आणि साधारणतः रेंज काय इकडे?
60 रुपये.
60 रुपये. कोणतंही घ्या, 60 रुपये, 60 रुपये.
60 रुपये, कोणत्याही घ्या 60 रुपये. ही आपली घरगुती तिखट शेव आहे.
तिखट शेव आहे.
हा, घरगुती बनवलेली बेसनची, हो, पण चांगल्या रिफाईन ऑइल मध्ये बनवलेली आहे.
बेसनचे आहे का? बेसनचे आहे बनवलेले.
70 रुपये पाकिट आहे.
70 रुपये पॅकेट आहे.
डंकिन वरती आपण कुठून बनवतो मसाले.
डंकावरचे मसाले आहेत. छोटी पॅकिंग आहे ना?
छोटी पॅकिंग आहे, 100 ग्रामची आहे.
हा हा.
ही येणार तुम्हाला मसाल्याचा.
80 रुपयाला छोटं पॅकेट, 100 ग्रॅम.
हा, 100 ग्राम, हा 80 रुपयाचं आहे.
हा हा.
जवळजवळ 5-6 प्रकारचे मसाले आहेत.
6 प्रकारचे मसाले आहेत.
हा, हा मच्छी मसाला मी आता तुम्हाला दाखवला.
मच्छी मसाला, मालवणी मसाला, काश्मीरी मसाला.
हा, काश्मीरी मिरची पावडर आहे.
हा हा हा.
हळद, सेलम हळद आहे आपल्याकडे, सेलम हळद 40 रुपयाचा 100 ग्राम आहे.
हा, सेलम हळद आहे. म्हणजे छोटी पॅकिंग आपण सॅम्पल ठेवली आहे, जर कोणाला रिक्वायरमेंट नुसार पाहिजे असेल तर मिळून जाईल, मिळून जाईल.
हो, हा, हो, मिळून जाईल. हा 100 ग्राम गरम मसाला आहे.
गरम मसाला आहे आणि सर्व डंकावरचे मसाले आहेत ना?
हा आपला सर्व लंकाचा, त्यामध्ये केमिकल जरा पण नाही, आर्टिफिशियल रंग जरा पण नाही.
जर आपण हा हा.
हा मालवणी मसाला आपला. त्याच्यानंतर हा कांदा लसूण मसाला, घाटी मसाला.
कांदा लसूण मसाला
आता हे आपल्याकडे काही चितळेंचे प्रोडक्ट आहे.
किती आहे?
हा, इन्स्टंट जे रेडी मसाला बोलतो, प्रीमिक्स.
प्रीमिक्स, प्रीमिक्स.
हा, हे आहे ढोकळा, हे आहे मेंदूवडा,
हा, ढोकळा, मेदूवडा. अच्छा, इडली.
हे इडली मिक्स आहे आणि हे डोसा मिक्स आहे.
हा हा. डोसा, डोसा.
खूप छान होतं, चव सुद्धा छान आहे आणि लगेच होतं मुलांना शाळेत देण्यासाठी.
आणि प्राइस काय?
त्याची जसं वेगवेगळी किंमत होते. डोसा आहे तुम्हाला 47 रुपीजचा आहे.
वेगवेगळी प्राइस. 47.
हा, हे आहे तुम्हाला 70 रुपीजचं.
70 रुपीज. हा.
इडली आहे 400 ग्रामचं पाकिट आहे 70 रुपयाचं.
इकडे वरती काही चकली वगैरे आहे का?
हो, आठवल्यांचे प्रोडक्ट सुद्धा आहेत आपल्याकडे. हे भाजणी चकली स्टिक्स आहे.
आठवले ब्रँड आहे हा, बरोबर.
आठवले, हा.
हा हा पुण्याचा आहे ना?
त्याच्यानंतर पुण्याचं आहे, हो.
पुण्याचा आहे, हा हा मकाई चकली स्टिक, हा.
त्याच्यानंतर मकाई चकली स्टिक आहे, मक्याची. हा. 25 शंकरपाळी आहे आपल्याकडे वेगळी.
खूप छान.
अशी मेथी मठरी आहे.
हा हा
मेथीच्या ज्या येतात त्या शंकरपाळी.
बराबर. चिवडा आहे.
एक हलका फुलका चिवडा, म्हणजे आपल्या भेळ कशी असते हा तसा कुरमुरे.
पोह्याचा चिवडा, हा हा खूप छान.
तसा सोनपापडी आहे आपल्याकडे.
सोनपापडी पण आहे.
हो, त्यांची A2 गिरगाईचं तूप आहे.
A2 Gir गाईचं तूप आहे. A2 Gir गाईचं तूप आहे.
गावावरनं येतं.
हा हा
छोटी बाटली आहे ही, 200 ग्रामची आहे ही. ही तुम्हाला म्हणजे डिस्काउंट रेट मध्ये मिळेल माझ्याकडे. 380 पर्यंत मिळते. त्याच्यामध्ये ही मोठी.
त्याच्यामध्ये पॅकिंग आहे ना?
हो.
पाव किलो, अर्धा किलो.
हा, ही अर्धा किलोची पॅकिंग येणार.
हा हा
हा, ह्या आणि तुम्हाला 1 किलोची पॅकिंग, अशा टोटल तीन पॅकिंग मध्ये मिळते.
तीन पॅकिंग मिळते.
कोकम सरबत आहे, 1 लिटर can मध्ये पण आहे आणि एक छोट्या अर्धा लिटर मध्ये पण आहे आपल्याकडे.
अर्धा लिटर मध्ये पण आहे.
असं.
इकडे सर्व पीठ आहेत ना?
ही सर्व पीठ आहेत ही. जसं आपल्याकडे हे आहे घावणे पीठ.
घावणे पीठ.
नाचणी घावणे पीठ आहे.
नाचणी घावणे पीठ.
हा, नाचणी घावणे पीठ.
आणि काय प्राइस आहे त्याची?
नाचणी घावणे पीठ 65, 65.
65.
हे तांदूळ घावणे पीठ आहे.
तांदूळ घावणे पीठ आहे.
60 रुपये. हे थालीपीठ भाजणी आपली.
थालीपीठ भाजणी. साधारणतः किती प्रकारची पीठ आहेत आपल्याकडे?
पीठ आपल्याकडे 7-8 प्रकारचे पीठ आहेत आपल्याकडे.
7-8 प्रकारची पीठ आहेत ना?
हो. हो. ज्वारी भाकरी आहे.
ज्वारी भाकरी. अच्छा.
त्याच्यानंतर नाचणी भाकरी आहे.
म्हणजे भाकरीची पीठ पण आहेत आपल्याकडे.
हो, नाचणी भाकरी. आणि हे स्पेशल मोदकाचं पीठ आपल्याकडे. हा, हे बासमती तांदळापासून आपण बनवतो.
मोदकाचं पीठ आहे. बासमती तांदूळ.
हो, आता जसं मागे गणपती आहेत 1 फेब्रुवारीला, तर लोकांनी आतापासून माझ्याकडे त्याची ऑर्डर देऊन बुकिंगला सुरुवात केली आहे.
आणि काय प्राइस आहे त्याची?
हे तुम्हाला येणार 75 रुपये अर्धा किलो.
75 रुपये अर्धा किलो.
हो. जात्यावरती भरडलेलं कुळथाचं पीठ आहे.
कुळथाचं पीठ. अच्छा, जातावरती.
हा, जात्यावरती भरडलेलं आहे. हे कोळीत जात्यावरती भरडलेले जातात, मसाला कोळीत पीठ बोलतो.
त्यामध्ये सर्व मिक्स आहे ना?
हा, मिक्स आहे. फक्त याच्यामध्ये तुम्हाला फोडणी द्यायची आणि पिठी करायची आहे.
आणि काय प्राइस आहे त्याची?
70 रुपये.
70 रुपये
200 ग्राम.
200 ग्राम.
आणि हे माझ्याकडे योजकचं आहे, प्लेन प्लेन कुळीत पीठ आहे.
योजक. आणि महत्वाचं म्हणजे आपल्याकडे योजकचे प्रॉडक्ट आहेत.
हो, माझ्याकडे रत्नागिरीमधले योजक ब्रँडचे प्रोडक्ट्स मिळतील तुम्हाला.
हो हो
सर्व जे योजकचे जेवढे प्रोडक्ट आहेत, तुम्हाला काही लागलं तर तुम्ही मला ऑर्डर करू शकता.
हो हो योजक ब्रँड खूप फेमस आहे आणि त्यांच्या प्रॉडक्ट मध्ये स्पेशली क्वालिटी असते.
आणि हे माझ्याकडे प्रोडक्ट्स आहेत त्यांचे. हो, रत्नागिरीमधला खूप क्वालिटी खूप त्यांची छान आहे, त्यांची बनवण्याची पद्धत छान आहे आणि चव मुळात त्यांची ती सेम आहे, जे आजपर्यंत एवढ्या वर्षापासून चालवत आलेली ती सेम आहे.
हो, छान आहे. हो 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 त्याच्यामध्ये मसाले पण आहेत ना योजकचे?
मसाले पण आहेत त्यांचे. हो, हा गोडा मसाला आहे.
गोडा मसाला आहे.
हा खूप आवडला लोकांना, खूप सुंदर आहे.
हा हा हा
नंतर हा मालवणी मसाला आहे, डांगर पीठ आहे,
मालवणी मसाला आहे. डांगर पीठ आहे. हे सर्व योजकचे प्रोडक्ट आहेत ना?
योजकचे आहेत. हा, मेथकूट आहे.
मेथकूट आहे.
हे नाचणी सत्व आहे.
नाचणी सत्व आपण लहान मुलांसाठी सुद्धा देऊ शकतो ना?
लहान मुलांसाठी देऊ शकता. हे शुगर फ्री आहे.
शुगर फ्री आहे. अच्छा,
हा, हे शुगर फ्री आहे. हे माझ्या सगळी कृती आहे.
सुरुकृती वगैरे सुद्धा लिहिलेली आहे ना?
कसं करायचं, 200 ml पाण्यामध्ये, ताकामध्ये किंवा दुधामध्ये भिजवून वगैरे.
खूप छान. प्रत्येक पिठा ह्याच्यावरती आहे ना?
हो, प्रत्येक पॅकिंग वरती कृती आहे तुम्हाला.
प्रत्येक पॅकिंग वरती. अच्छा, आवळा मावा आणि आवळा पेटामध्ये काही फरक आहे का?
हा, आवळा पेटा म्हणजे बेसिकली आवळा कॅन्डी झाली.
हा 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 क्रश.
ह्याच्यामध्ये हे तुकडे असतात आवळ्याचे आणि आवळा मावामध्ये हा क्रश असतो. हा, म्हणजे कोणाला जर दाताचा वगैरे इश्यू असेल तर ते लोक आवळा मावा खाऊ शकतात.
आणि काय प्राइस आहे त्याची?
30 रुपये.
30 रुपये, 30 रुपये 100 ग्रॅम.
हो हो. आपल्याकडे हे योजकचं कोकम आगार आहे.
कोकम आगर.
हो, जे आपण सोलकढी किंवा मच्छीमध्ये वापरू शकतो.
हा हा हा
खूप छान आहे, आंबटही आहे आणि रंग पण खूप छान आहे योजकचं.
योजकच. हा
लोकांना हे आवडलं, त्याच्यामुळे आता आम्ही अर्धा लिटर आणि 1 लिटर असे दोन्ही ठेवायला लागलो, कारण की 1 लिटर मध्ये पण लोकांना सारखं सारखं हे नको म्हणून आम्ही 1 लिटर पण
हा हा. आणि आगळ आपल्याला मालवणी लोकांना तर लागतच मच्छीमध्ये.
लागतच.
हा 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 हा.
<laughs> सोलकढी ऑइल आपल्याकडे कोल्ड प्रेस ऑइल आहे लाकडी घाण्याचे.
लाकडी घाण्याचे आहेत.
हा, जसे हे तिळाचं ऑइल आहे, हे छोटी बॉटल आहे.
तिळाचं ऑइल आहे. छोटी पॅकिंग आहे. हा हा.
हा, मग हे कोकोनट ऑइल आहे, हे पण छोट्या पॅकिंग मध्ये आहे.
कोकोनट ऑइल आहे. अच्छा, लाकडी घाण्यावरचे आहेत ना?
लाकडी घाण्यावरचे. हे सूर्यफूल तेल आहे,
सूर्यफूल आहे. अच्छा.
हे करडईचं आहे,
हा हा.
मोहरीचं आहे.
क्वालिटी आहे, क्वालिटी आहे, क्वालिटी आहे.
क्वालिटी येणार तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये. आणि हे शेंगदाणा तेल आहे.
आणि प्राइस काय साधारणतः?
400 to 500च्या रेंजमध्ये आहेत सगळे. तुम्हाला डिस्काउंटेड प्राइस पण मिळणार याच्यामध्ये.
डिस्काउंट पण मिळणार,
हो हो हो, याच्यामध्ये तुम्हाला स्पेशल डिस्काउंट पण मिळणार ऑइलमध्ये.
ऑइल मध्ये डिस्काउंट मिळणार.
हा,
हा, फणसाची भाजी.
येस, हे आहे फणसाची भाजी योजक.
हो, आता सीझन चालू झालंय आपलं आणि आपल्याकडे वर्षभर असते, वर्षभर.
आता सीझन चालू आहे आपल्याकडे, वर्षभर आहे, काही टेन्शन घेऊ नका.
हा हा.
कोकण मधलं सगळ्यात फेमस प्रोडक्ट आहे.
कोवऱ्याची भाजी असते ना ती?
हो, कोऱ्याची भाजी असते, पण इतकं आग्रह खातीर लोकांच्या मी हे प्रोडक्ट इकडे आणलंय मुंबईमध्ये आणि याला खूप जबरदस्त प्रतिसाद मिळाला, आवडले लोकांना.
कोवऱ्याची असते. हा हा. हम्म, हा. आणि कशा प्रकारे ती बनवायची, कशा प्रकारे?
ह्याच्यामध्ये पूर्ण कृती दिली आहे, फक्त मोहरीची फोडणी द्यायची आहे तुम्हाला.
कृती लिहिली आहे, फक्त फोडणी द्यायची आपल्याला,
हा, जेवढी पाहिजे तेवढी काढा, वापरा, बाकी पॅक करून पुन्हा तशीच ठेवून द्या फ्रीजमध्ये, वर्षभर राहते ती. हा, एकदम बारीक मस्त चिरलेला फणस आहे, तुम्हाला गुठळ्या पण नाही त्याच्यामध्ये फणसाच्या.
वर्षभर राहते. हम्म. अच्छा,
तुम्हाला 120 ला येते अर्धा किलो.
अर्धा किलो. आणि कोकम आहेत, गावठी कोकम आहेत.
हा, हे आपल्याकडे कोकम आहेत, गावठी कोकम आहे. हा, घरगुती. हे आंबावडी आहे, हापूस आंबावडी.
आंबावडी, हो, हापूस आंबावडी,
हा, स्वतः डंकिनवरती बनवतो. ही आपली खोबरा लसूण चटणी.
खोबरा लसूण चटणी.
हा, आणि ही तिळकुट घरगुती, ही काळ्या तिळाची चटणी, तिळकुट बोलतो त्याला, भाकरी सोबत आपण खाऊ शकतो.
अच्छा, घरगुती आहे. हा, काळ्या तिळाची चटणी. तिळगुळ, बरोबर.
तर आहे आपल्याकडे सोनपापडी चितळेची.
सोनपापडी,
हो,
सोनपापडी चितळे, चितळे.
चितळेची. हा,
आणि काय प्राइस आहे त्याची?
ही येते एक 200 ग्राम पॅकिंग मध्ये येते 150 रुपयाची.
150 रुपये. त्याच्यामध्ये फ्लेवर आहेत का?
त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर आहेत. हा, हे आहे अंजीर आहे, हे कॅनबेरी आहे.
फ्लेवर आहेत ना? अंजीर आहे. अच्छा, किती फ्लेवर आहेत?
तीन, चार फ्लेवर आहे
ब्लूबेरी, तीन फ्लेवर आहेत, ब्लूबेरी, क्रॅनबेरी आणि अंजीर.
आणि ती पण आहे ना वरती.
हा, आणि ही एक आहे.
हा, चार फ्लेवर आहेत आपल्याकडे.
हा हो, हे हनी आहे, वाईल्ड हनी आहे.
वाईल्ड हनी आहे.
हा, वाईल्ड हनी, जंगलातून काढलेला मध आहे, एकदम प्युअर येणार तुम्हाला.
अच्छा, हा हा, प्युअर आहे.
दोन पॅकिंग आहे, एक छोटा आहे 80 रुपये आणि हे मोठी येते बॉटल 200 ग्रामची.
हा हा हा, हे काय?
हे च्यवनप्राश जसं असतं तसं आपल्याकडे जास्वंद प्राश आहे.
च्यवनप्राश. अच्छा, जास्वंद प्राश. अच्छा
हा, हे मुलांना वगैरे देऊ शकता, बुद्धी कोष वगैरे त्यांची वाढण्याची मदत होते, हीट कंट्रोल होते.
अच्छा, ब्रेडला वगैरे आपण लावून खाऊ शकतो किंवा चपातीला वगैरे.
हो हो, ब्रेडला चपातीला खाऊ शकता असा.
हा हा हा, हापूस आंबा जाम पण आहे.
हा हो, हा पण देखील तुम्ही मुलांना ब्रेड किंवा चपातीला लावून देऊ शकता, मुलं आवडीने खातात.
बरं,
आपल्याकडे कैरीचा चुंदा हा आंबट गोड तिखट असतो, असा थोडा टँगी लागतो, खूप छान आहे भाकरीसोबत चपातीसोबत खायला पण हा एक प्रोडक्ट.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपलं मोस्ट फेमस आणि सक्सेसफुल प्रोडक्ट आणखी एक आहे कोकणी ठेचा.
कोकणी ठेचा.
हो, योजकचा कोकणी ठेचा, याच्यामध्ये मिरची सोबत कैरी किसलेली असते, खूप अप्रतिम लागतो.
अच्छा अच्छा,
जेवढ्या लोकांनी घेतला तो फीडबॅक आहे मला. आणि स्पेशली मी सांगेन की आता हा ठेचा फक्त मराठी माणसांपुरता नाही राहिला असून तो नॉन महाराष्ट्रीयन लोक पण घेतात.
हा हा, मी पहिल्यांदाच बघितलंय.
आता मला माझ्याकडे याचे गुजराती कस्टमर देखील आहेत आणि त्यांची तर मागणी आहे की आम्हाला दादा आम्हाला 1 किलो किंवा अर्धा किलोची सर्व बरणी द्या नाही.
अच्छा अच्छा, त्याच्यामध्ये मिरची सहित आंबा पण आहे, किसलेला आहे.
आंबा पण आहे, कैरी पण किसलेला आहे, त्यांनी खाल्लेला ऑफिसमध्ये, त्यांना इतका आवडलं इतका आवडलं की त्यांनी मला कॉल करून दिला.
आणि काय प्राइस आहे त्याची?
हे 65 रुपयाला 200 ग्राम येते.
65 रुपयाला 200 ग्राम.
हो, हे आहे केशर वेलची सिरप योजकचं.
हे काय? योजक. हो हो
हा, ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप छान प्रकारे केशर वेलची येते बघा, तुम्ही बघू शकता.
हो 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 हो,
आणि छान स्वाद आहे याचा.
हा
मोदक जे सारण बनवतो आपण त्याच्यामध्ये तुम्ही हे वापरू शकता. टेस्ट येतो, रंग पण चांगला येतो.
हा
एखादा गोड शिरा म्हणा किंवा फ्रूट सलाड म्हणा किंवा बासुंदी म्हणा किंवा आणखी तुम्ही मसाले भात किंवा मसाला दूध त्याच्यामध्ये हे तुम्ही वापरू शकता.
हा, करवंदाचं लोणचं आहे.
करवंदाचं लोणचं आहे. हो, घरगुती करवंदाचं लोणचं आहे.
अच्छा, लोणच्यांमध्ये किती प्रकार आहेत आपल्याकडे?
लोणच्यांमध्ये माझ्याकडे दादा आता बघा 8-10 प्रकार येतात.
8-10 प्रकार आहेत.
हो हो आहे.
आवळ्याचा आहे.
हो, 200 ग्रामची पॅकिंग आहे.
आणि कितीची पॅकिंग आहे? 200 ग्रॅमची पॅकिंग आहे.
हा, हे 60 रुपयाचं आहे 200 ग्राम. सध्या मार्केटमध्ये सहजासहजी कोणाकडे न मिळणारं कोकणातलं घरगुती गोड आंब्याचं लोणचं आहे.
हा, गोड आंब्याचं लोणचं आहे.
हो, मार्केटमध्ये सध्या फार कमी आहे, रेअरच आहे, नाही बोलूच शकतो आपण.
हा हा, आणि लोणच्यांमध्ये कितीची पॅकिंग आहे आपल्याकडे?
असं आपल्याकडे एक गोड आंब्याचं 200 ग्रामची पॅकिंग आहे सगळी.
200 ग्रॅमची पॅकिंग आहे.
हो हो,
लिंबाचं तिखट लोणचं.
रेग्युलर वाला आपलं.
अच्छा, लिंबाचं पण आहे गोड.
हो, लिंबाचं पण गोड आहे जसं आंब्याचं.
हा हा, हे मिरचीचं आहे ना?
हो, हे मिरचीचं आहे.
मिरचीचं आहे. इकडे काय आठवलेंचे प्रॉडक्ट आहेत?
हो, हे आहेत जांभूळ वडी.
जांभूळवडी.
हा, वेगवेगळे आहेत.
अच्छा,
संत्रा वडी आहे.
संत्रावडी पण आहे.
हो, संत्र्यापासून बनवलेली आहे.
पहिल्यांदाच ऐकले मी.
हो, <laughs> खूप छान टेस्ट आहे.
हा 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 हा, अंजीर वडी आहे, हापूस वडी आहे, काजूकंद वडी आहे, गुलकंद वडी आहे.
अंजीर काजू वडी आहे, हापूस आंबा वडी आहे, काजू कंद वडी आहे, काजू गुलकंद वडी आहे, उपवास वडी आहे.
अच्छा, आपण उपवासाला खाऊ शकतो ना?
हो, उपवासाला खाऊ शकतो.
फ्रुट्स आहेत ना सर्व?
हो हो हो, ही आंबा पोळी आपली घरगुती ताटातली बनवलेली.
आंबा पोळी आहे. हा, आंबा पोळी पण.
हा, प्रिझर्वेटिव्ह फ्री आहे.
पूर्ण ही फणस पोळी आहे. ही देखील प्रिझर्वेटिव्ह फ्रीच येणार तुम्हाला.
कोकम सिरप आहे, योजकचा आहे.
हा, योजक आहे 1 लिटर मध्ये पाण्यामध्ये टाकून बनवायचा.
हा हा
हे हापूस आंब्याचा पल्प आहे.
हापूस आंब्याचा पल्प.
हा, याचा वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये बिलकुल प्रिझर्वेटिव्ह येत नाही तुम्हाला. हा, आणि हे काचेच्या बाटलीमध्ये 200 ml आहे.
प्रिझर्वेटिव्ह नाही. आणि किती येते? 200 ml. आणि प्राइस काय?
200 ml 80 रुपये.
80 रुपये.
हो, कोल्ड प्रेस सिस्टीमने पॅक केलेलं आहे, त्याच्यामुळे ते राहतं चांगलं.
अच्छा. आमरस पण भेटतो ना आपल्याकडे?
हो, आमरस पण असतो सीझनला.
सीझनला भेटतो.
हे रेडी टू ड्रिंक कोकम सरबत आहे.
कोकम सरबत आहे.
लोकांना खूप कोकण बाजारमध्ये पण खूप आवडलंय.
हो हो.
नेचर डेचं आपल्याकडे जिरा जिरा आहे, लिंबू हिंग.
आलं लिंबू पाचक.
हा, त्याच्यानंतर हे करवंद सिरप आहे.
हा हा. करवंद सिरप आहे.
हो, हे लेमन सिरप आहे.
हा हा. लेमन सिरप आहे. हा हा.
हे आवळ्याचा ज्यूस आहे, शुगर फ्री आहे हा.
शुगर फ्री आहे.
हो,
अच्छा. आणि काय प्राइस आहे त्याची?
120 रुपये अर्धा लिटर.
हा हा.
हे अर्धा लिटर मध्ये कोकम सिरप आहे आपल्याकडे, 120 रुपये हे पण अर्धा लिटर.
अच्छा. कैरी पण नाही.
कैरी पन्ना आहे आपल्याकडे अर्धा लिटर मध्ये आणि जांभळाचा ज्यूस आहे शुगर फ्री, 100 रुपये.
हा. आणि कैरी पन्न्याची काय प्राइस आहे? आणि जांभूळ ज्यूस?
250 रुपये अर्धा लिटर.
250 रुपये. अच्छा. ऑर्गॅनिक आहे ना?
ऑर्गॅनिक आहे, प्युअर ऑर्गॅनिक एकदम.
ऑर्गॅनिक आहे.
बघू शकता इकडे कोकम मोठी आहे.
मुठियार आहे ना?
हा, हो, पायांना भेगा पडतात वगैरे क्रॅक क्रीम मध्ये.
पायांवरती भेगा वगैरे पडल्या असतील किंवा आवरक्त वगैरे पडत असेल तर आपण भातावरती घालून
हो हो, भातावरती लावून खाऊ शकतो, चपातीला भाकरीला लावून खाऊ शकता तुम्ही.
खाऊ शकतो.
क्रॅक क्रीम मधला सगळ्यात महत्वाचा इंग्रेडियंट्स आहे, घटक आहे असं आहे.
बरोबर. आपल्याकडे घरगुती लाडू पण आहेत.
हो, घरगुती लाडू पण मिळतील तुम्हाला.
हा हा हा.
हा आहे मेथीचा लाडू.
मेथीचा लाडू आहे. हा हा हा.
हो, बघू शकता तुम्ही, साजूक तुपातले.
आणि कितीची पॅकिंग आहे?
हे पाव किलोची पॅकिंग आहे.
पाव किलोची पॅकिंग आहे.
हो, घरगुती आहे.
आणि घरगुती आहे.
हो, स्वतः घरी बनवलेलं आहे, साजूक तुपातले आहेत.
घरगुती आपण स्वतः घरी बनवता. साजूक तुपातले.
हा, याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, ड्रायफ्रूट सगळे ना गुळातले आहेत पूर्णपणे.
आणि फ्रेश असतात.
फ्रेश एकदम. तुम्ही ऑर्डर द्या, आम्ही लगेच तुम्हाला बनवून देऊ.
बनवून वगैरे असं जास्त दिवस ठेवत नाही.
नाही नाही नाही, स्टॉक नसतो माझ्याकडे.
जशी ऑर्डर असणार तशी.
हा, तसं लगेच बनवून देतो आम्ही तुम्हाला. त्याच्यात हा डिंकाचा लाडू आहे.
डिंकाचा लाडू आहे.
आणि आता खास संक्रांती निमित्त विशेष आम्ही तिळाचे लाडू आणले.
संक्रांत विशेष तिळाचे लाडू. हा. आणि कसे किलो आहेत तिळाचे लाडू?
हे पण तिळाचे लाडू माझ्याकडे तुम्हाला 350-400 रुपयाच्या रेंजमध्ये येणार किलो.
रेंजमध्ये.
हा, हे पण गुळातलेच आहे आणि साजूक तूप वापरलं जातं याच्यामध्ये पण.
हा हा. तुपातले. आणि मेथीचा लाडू कसा आहे?
मेथीचा लाडू 900 रुपये किलो.
900 रुपये किलो.
हा, आणि डिंकाचा 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. याच्या व्यतिरिक्त अजून कुठले लाडू असतात आपल्याकडे?
हो, नाचणीचा लाडू असतो, रव्याचा लाडू असतो, बेसनचा लाडू असतो.
रव्याचा लाडू असतो. हा हा.
तुम्ही ऑर्डर दिलात की आम्ही तुम्हाला बनवून देतो.
स्नॅक्स सुद्धा आपल्याकडे मिळतात.
हो, चकली आहे, चिवडा आहे, मक्याचा चिवडा आहे, पातळ पोह्याचा चिवडा आहे, मखाना आहे, पॉपकॉर्न आहे.
चिवडा आहे, मक्याचा चिवडा आहे. हा हा. तर दादा, आता मी विरारला आलोय, तर विरारला आपलं शॉप आहे.
हो हो, माझं विरारला शॉप आहे, विरार वेस्टला बोळींज मार्केटमध्ये माझं शॉप आहे, राम मंदिरच्या बाजूला, भंडाराईच्या समोर.
हा हा हा.
माझा नंबर आहे 9833840370.
किंवा ऑनलाईन सुद्धा आपण ऑर्डर करू शकतो.
हो, www.sskokanimeva.com.
Thank you.
Thank you.